9 दिवस नवरात्री आणि देवीची 9 दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, 9 दिवस 9 रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम. फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
नवरात्र नवरात्र म्हणजे 9 दिवसांचा उत्सव, 9 रूपांची उपासना आणि स्त्री शक्तीचा सन्मान. अशाच काही वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला आपल्यासोबत आहेत. त्यांनी त्यांच्या क्षेत्रात त्यांचा असं वेगळं विश्व निर्माण केलंय आणि त्यांना भेटून आपण त्यांचं कार्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, नवरात्रीची नवरूप या विशेष शो मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे स्वातीताई कबाडी, ज्यांनी संघर्षातून स्वतःचं वेगळं असं विश्व निर्माण केलंय. ताई नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, हा लाडूचा बिझनेस किंवा तुम्ही मसाल्याचा बिझनेस जो करताय, ही संकल्पना कशी काय सुचली?
ही संकल्पना सुचली म्हणजे कसं आहे की मी सुरुवातीला भाजीपाल्याचा व्यवसाय करत होते, तर तो व्यवसाय अतिशय त्रासदायक होता. मग असा विचार केला की काहीतरी नाशवंत गोष्ट बनवायची आपण, जेणेकरून ती आपल्याकडे 8-10 दिवस राहिली किंवा महिनाभर राहिली तरी ती खराब झाली नाही पाहिजे. म्हणून मी एक मसाले विकण्याचा निर्णय घेतला. त्याच्यातून मी घरी जे बनवतो आपण 2 प्रकारचे मसाले, ते मसाले बनवले आणि त्याची विक्री केली. सुरुवातीला ते 8-10 दिवसातच माझे मसाले संपले. मग मला खूप आनंद झाला की बाबा आपण जास्त पण विकू शकतो. मग मी छोटंसं ट्रेनिंग घेतलं. त्या ट्रेनिंगमधून मला वेगवेगळ्या मसाल्यांची माहिती मिळाली, जसे की कांदा लसूण मसाला असेल, पावभाजी मसाला असेल, सांबार मसाला असेल, किचन किंग मसाला असेल, बिर्याणी मसाला असेल, विविध प्रकारचे असे मसाले होते जे खलासनी, पावभाजी मसाला, असे सगळे मसाले, लाल तिखट, हळद पावडर आणि विशेष म्हणजे डंकावर कुटलेले मसाले आपण बनवायला सुरुवात केली आणि त्याला रिस्पॉन्स खूप छान मिळाला. म्हणून मग मी व्यवसाय करण्याचा निर्णय छान घेतला. म्हणजे छान प्रतिसाद मिळाल्यावरती असं वाटलं की ह्यातच आपण ह्याच्यातच आपण थोडंसं चांगलं आणि विशेष म्हणजे क्वालिटी चांगली दिल्यामुळं माझे कस्टमर 10 ते 12 वर्षापासून टिकून आहेत.
करू शकतो. तुम्ही आत्ताच सांगितलं की तुम्ही ट्रेनिंग घेतलं, बचत गटांच्या माध्यमातून देखील अनेक ट्रेनिंग घेतले जातात. तुम्ही नक्की कशाच्या माध्यमातून ट्रेनिंग घेतलं, बचत गटाच्या माध्यमातून की कुठं?
मी वैयक्तिक संस्था होती, त्या संस्थेतून कोल्हापूर या ठिकाणी ट्रेनिंग घेतलं होतं, परंतु आता ते देत नाहीत ट्रेनिंग. त्यांनी तेव्हा माझ्या 9 वर्षापूर्वी मला त्यांनी ट्रेनिंग दिलं होतं. त्यानंतर मग मी त्या ट्रेनिंगमधून स्वतःच वेगळं प्रोसेस वापरून त्याच्यात नवीन मसाला बनवला. म्हणजे जो त्यांनी मला जो शिकवला होता त्यात काहीतरी वेगळं करून मी नवीन मसाला बनवला आणि आता त्याला मागणी पण खूप छान आहे. अगदी ऑस्ट्रेलिया, चेन्नई, दुबई या ठिकाणी माझे कुरिअरद्वारे देखील मसाले जातात. त्यानंतर मग मसाले बनवत असताना मला सगळ्यात मोलाची साथ लाभली ती डॉक्टर शेवाळे. शेवाळे डॉक्टरांनी, शेवाळे मॅडमनी मला एक दिवशी सांगितलं की डिंकाचे लाडू कोणी बनवून देईल का? तर मी म्हटलं हो, मी देईल बनवून. मग मी ते लाडू त्यांना बनवून दिले. तर त्यानंतर त्यांना ते इतके आवडले डॉक्टर, तर आजही डॉक्टर माझे रोजच्या डाएटमध्ये माझे लाडू खातातच, परंतु त्यांच्याकडे जे पेशंट येतात त्या पेशंटला देखील रेफरन्स करतात की तुम्ही हे कॅल्शियमयुक्त लाडू खा. आपण लाडूमध्ये 18 ते 20 प्रकारचे लाडू बनवतो. डिंकाचे असतील, मेथीचे असतील, ड्रायफ्रूटचे असतील, शुगर फ्री असतील, नाचणीचे असतील, जवसाचे असतील, जवस तीळ आहे, अंजीरचा लाडू आहे, मुगाचे असतात, पुन्हा दामटीचे असतात, रव्याचे असतात. विविध प्रकारचे 18 लाडू मी बनवून देते आणि त्याला सुद्धा खूप खूप छान रिस्पॉन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे जे जुन्नरकर कस्टमर आहेत त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी मला विश्वास ठेवला माझ्यावर, माझ्या प्रोडक्टवर. आणि तुम्ही आल्यापासून बघताय की तुम्ही 2 तास माझं वाट बघताय की हिचं कस्टमर कधी आवरल आणि ही कधी आम्हाला वेळ देईल. म्हणजे असं जुन्नरकरांचा एवढा प्रतिसाद मोलाचा आहे, त्याच्यामुळे माझा व्यवसाय खूप छान चालतो.
घरगुती मसाले आणि बाजारातले ब्रँड यातील काय तफावत जाणवते तुम्हाला?
हा, घरगुती मसाले हे ऑफकोर्स चांगलेच असतात. आपण स्वच्छतेची योग्य ती काळजी घेऊन बनवलेले असतात. शिवाय खडे मसाल्यांमध्ये, धन्यामध्ये खडे असतात, मिरचीमध्ये खडे असतात. आपण देठ काढून भाजून, शिवाय डंकावर कुटतो आपण, स्वतःच्या मशीन आहे त्यामुळे स्वतः काळजीपूर्वक मसाले बनवतो, कुटून चाळून व्यवस्थित बनवतो, त्यामुळे ते क्वालिटी चांगलीच आहे. भेसळ मुक्त मसाले असतात आपल्याकडं,
तुमच्या मसाल्यांचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे?
डंकावर कुटलेले.
डंकावर कुटलेलं आहे. आणि ग्राहकांचा विश्वास जिंकण्यासाठी काय केलं?
सर्वप्रथम माझे वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल असायचे. ज्या ठिकाणी एक्झिबिशन असेल, अगदी मुंबई, पुणे, ठाणे अशा या ठिकाणी जेव्हा जेव्हा एक्झिबिशन लागतात त्या ठिकाणी मी जाऊन छोट्या छोट्या पुड्यांची विक्री करायची. तर ते मसाले ज्यावेळेस ग्राहकांना आवडले त्यानंतर ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात त्याची ऑर्डर द्यायला सुरुवात केली आणि नंतर मग मागणी वाढली. क्वालिटी मेंटेन ठेवली आहे मी आत्तापर्यंत. त्याच्यामुळं एकही ग्राहक असा तुटला नाही माझा की त्यांनी माझे मसाले घ्यायचे बंद केले आहेत. आणि विशेष म्हणजे आपण 12ही महिने मसाले बनवत असतो. ज्यावेळेस पाऊस असतो त्यावेळेस आपण मिरची पावडर बनवून ठेवतो आणि पावडर फॉर्म वापरून आपण ते मसाले बनवत असतो.
तुमच्या प्रवासात तुम्हाला सगळ्यात मोठा आधार कोणाचा मिळाला?
सगळ्यात मोठा आधार माझ्या सासूबाई. म्हणजे त्या जर म्हटल्या असत्या की म्हणजे जेव्हा मी भाजीपाला विकायला जायची तर त्या मला म्हटल्या असत्या की नाही, मी हिला पाठवणारच नाही किंवा नाही जायचं, तर मी आजही शेतावरती मजुरीच करत असते. म्हणजे त्यांचा मला खूप मोठा पाठिंबा मिळाला की तू करतीये, मी तुझ्या पाठी आहे. उरलेला भाजीपाला निवडून देणे, आजही एवढ्या थकल्यात त्या, तर एवढं त्यांचं वजन आहे तरी सुद्धा त्यांचं मला मोलाचं सहकार्य असतं. दिवस दिवस बसून असतात, दिवस दिवस मला मदत करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या ज्या माझ्यासोबत असतात चौघी पाच जणी, त्यांचं सुद्धा खूप म्हणजे खूप मोलाचं सहकार्य आहे. त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत की बऱ्याच वेळा ग्रामपंचायतीत मला भरपूर काम असतात, तर माझं पूर्ण दुकान ह्या चौघी पाच जणी सांभाळत असतात अगदी विश्वासाने. म्हणजे माझा एकही रुपयाचा कधीच तोटा करत नाहीत. माझा फायदा कसा होईल किंवा कामात देखील कुचराई नाही, अगदी घरच्यासारखं काम करतात. म्हणजे सगळ्यात मोठा माझ्या सासूबाईनंतर मला जो साथ असेल तर माझा ह्या महिलांची साथ मला खूप मोलाची आहे.
महिला उद्योजकांना अशा क्षेत्रात ज्यावेळेस कामं करतात त्यावेळेस अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं, तर तुम्ही असे कोणते अडथळे पार केलेत?
मला खरंच अडथळे काही
एखादा क्षण जो तुम्हाला आठवत असेल.
सांगायचं तर माझे वडील पूर्ण मेंटली अबसेंट होते आणि ते मेंटली अबसेंट असल्यामुळं आम्हाला आमची घरची परिस्थिती अगदी बेताची होती आई वडिलांच्या इकडे असताना. आणि मग त्या परिस्थितीतून सावरत सावरत आम्ही तिघी बहिणी, आईने तिघींनाही देखील वाढवलं, शिकवलं. आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर देखील इकडची देखील परिस्थिती एकदम हालाकीची. मिस्टर हार्डवेअरच्या दुकानात नोकरी करत होते 8,000 रुपये पगारावरती. आणि जेव्हा असं समजलं की इथं आल्यानंतर देखील आपली परिस्थिती काही एवढी त्यापेक्षा काही वेगळी नाहीये, फक्त इथं सगळे समंजस आहेत. तिथं वडील फक्त मेंटली अबसेंट होते, म्हणजे त्यापेक्षा वेगळं काही परिस्थिती जाणवली नाही. मग ठाम निर्णय घेतला की काहीतरी आपण मेहनतीच्या जोरावर काहीतरी करून दाखवायचं. आणि मी सगळ्या महिलांना देखील हाच सल्ला देईल की तुम्ही जर प्रचंड मेहनत आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी जर ठेवली किंवा म्हणजे कुठलाही व्यवसाय करा, आज तुम्ही मार्केटमध्ये गेला तर खाद्यपदार्थांना खूप मोठी मागणी आहे.
इडली सांबर विकणारे सुद्धा भरपूर पैसे कमवतात. म्हणजे तुम्ही जर मेहनत केली, अक्षरशः मी रात्री 3 वाजता उठायची, भाजीपाल्याचा ज्यावेळेस व्यवसाय करायची त्यावेळेस 3 वाजता उठायची, भाजीपाला खरेदी करायची, तो मार्केटमध्ये ठेवायची, परत यायचं, परत दिवसभर विकायचं, रात्रीचं 11 वाजायचे झोपायला. म्हणजे 3 ते 4-5 तास झोपायचं, रोजचं तेच कंटिन्यू, दिवस उगवला की तेच माझं शेड्यूल असायचं. परंतु आता म्हणजे 2 रुपये मिळतात आहेत, कष्ट तर त्याहीपेक्षा डबल वाढलेत, परंतु समाधान या गोष्टीचं आहे की आपल्याला 2 रुपये मिळतात. आपण 2 रुपये कमवून आपला संसाराला हातभार लावून या माझ्यासारख्या या 4 महिलांना मी रोजगार उपलब्ध करून देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सगळ्या म्हणजे ज्या मार्केटमधून माझ्याकडे ग्राहक येतात त्यांना मी पौष्टिक पदार्थ खाऊ घालते बिना भेसळचे, याचं मला खूप मोठं समाधान आहे. परवा तेरवा शेवाळे डॉक्टरांनी अजित पवार दादा त्यांना माझे लाडू पोचवले, म्हणजे नेहमीच पोचवतात, परंतु परवा तेरवा त्यांनी एक फोटोशूट करून मला पाठवला. मला खूप समाधान वाटलं की माझे लाडू अगदी अजितदादा पवार सुद्धा खातात, मला खूप आनंद झाला. आणि शेवाळे मॅडमचा मी खरोखर ऋण कधीच विसरणार नाही, कारण माझा हा व्यवसाय लाडूचा, तुम्ही बघू शकता एवढे लाडू, एवढ्या प्रकारचे लाडू मी रोज बनवते आणि रोज विक्री करते. आणि शिवाय ताजे ताजे लाडू असतात, त्याच्यामुळे विक्री करायला पण मला महाग जात नाही, असं पटकन संपतात.
भविष्यात हा व्यवसाय वाढवण्याचा काय आणखी विचार आहे का?
<laughs> आताच मला खूप हार्ड होतंय. वाढवणार व्यवसाय, या महिलांनी साथ दिली तर मी व्यवसाय नक्की वाढवणार. कारण जेव्हा आपण व्यवसाय करत असतो तेव्हा एकटीचं तिथं श्रेय नसतं. जेव्हा आपल्याला कोणी हातभार लावतं, मदत करतं, त्यांचं खूप मोठं श्रेय असतं. प्रोडक्शन करणं किंवा ही क्वालिटी जरी माझी असली तरी मी ह्या 2 हातांनी काहीच बनवू शकत नाही. जेव्हा हे अजून 8-10 हात माझ्यासोबत काम करतात तेव्हा मी हे सगळं उभारू शकते किंवा करू शकते.
जसं की आता आजींना सांगितलं, तुम्ही लोकनियुक्त सरपंच या पदावर आहात.
हा,
गाव कारभार आणि हा व्यवसाय कशी तारेवरची कसरत?
भरपूर कसरत होती. <laughs> खूप म्हणजे सगळं आमचं गाव देखील भरपूर मोठं आहे, त्यामुळं काय होतं की प्रश्न गावचे पण खूप मोठे असतात. इकडचा प्रश्न सोडला की तिकडच्या वार्डमध्ये प्रश्न निर्माण होतो, तिकडच्या वार्डमध्ये सोडवला की इकडच्या वार्डमध्ये निर्माण होतो. प्लस यांना पण बॅटर मी स्वतः कुठलाही पदार्थ बनवायचा असेल तर बॅटर मी तयार करून देते आणि मग नंतर त्या बाकीची प्रोसेस करतात. समजा मसाले बनवायचे असेल तरी भाजून देणे किंवा मग प्रमाण काढून देणे, या गोष्टी मी करते. मग ह्या महिला त्या कुटतात, चाळतात आणि पॅकिंग वगैरे करतात.
अजूनही गावकारभार सांभाळत असताना आपल्याला पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करायचं असतं, त्यावेळेस महिलांना अनेक असे अनुभव येत असतात. तुम्हाला काय अनुभव आलेत का?
मला विशेष असे काही अनुभव नाही आले, पण असं वाटतंय की जेव्हा आपण राजकारणात गेलो किंवा जेव्हा समाजाची सेवा करायला गेलो तर माझ्या व्यवसायाला त्रास तर आहेच, परंतु व्यवसायाला अजून गती मिळाली आहे की अनेक जनसंपर्क वाढला, त्यामुळे येणं जाणं माझ्याकडे झालं, त्यामुळे माझी क्वालिटी जी आहे त्याचा प्रचार प्रसार झपाट्याने वाढतोय.
धन्यवाद ताई. आपल्यासोबत होत्या स्वाती कबाडी. त्यांनी अगदी त्यांचा व्यवसाय कसा वाढवला, काय काय प्रयत्न केले तो व्यवसाय वाढीसाठी, सगळा प्रवास सांगितलाय. आणि हा प्रवास जर ऐकायचा असेल तर aawajbharti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.